करण्यात आली. राज्यातल्या महापालिका रुग्णालयात प्रतिबंधात्मक उपाय म्हणून महिलांसाठी कर्करोग तपासणी मोहीम हाती घ्यायचे निर्देश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेत. शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात झालेल्या बैठकीत ठाणे जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या बांधकामाचा आढावा घेतला गेला, त्यावेळी ते बोलत होते. या रुग्णालयाचं काम तातडीनं पूर्ण करून नागरिकांच्या सेवेत ते लवकरात लवकर दाखल करायच्या दृष्टीनं कामाला गती द्यावी असे निर्देशही त्यांनी दिले. ठाणे जिल्हा रुग्णालय अद्ययावत होत असून 500 खाटांचं जिल्हा रुग्णालय, 200 खाटांचं महिला रुग्णालय आणि 200 संदर्भ सेवा रुग्णालय असं 900 खाटांचं रुग्णालय तयार होत आहे. डिसेंबर अखेरपर्यंत बांधकाम पूर्ण होण्याची अपेक्षा असून या रुग्णालयासाठी 1078 नव्या पदांची भरती केली जाणार आहे. राज्यातल्या कृत्रिम